ही मेगाभरती जी काही आता व्हायची आहे आचारसंहितेच्या आत ती आम्ही भरती नक्की करू.
पण आता जानेवारी आहे, मार्चच्या आत होईल.
पाच मार्चच्या आत होईल.
माझा कट्टा.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
नमस्कार मित्रांनो, काल माननीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी एबीपी माझावर मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीचे मित्रांनो शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून आपण जे म्हणतो खूप महत्वाची ती मुलाखत होती आणि ठळक मुद्दे आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. पहिला त्या ठिकाणी प्रश्न उद्भवला की दोन हजार तेराला जी टीईटी झाली होती त्यांची व्हॅलिडिटी आता या ठिकाणी संपत आलेली आहे, तर त्याबद्दल काय करायचं? तर त्यांनी सांगितलं टेट परीक्षा द्यायची, म्हणजे टीईटी आणि ते टेट मधला जो फरक आहे त्या ठिकाणी आपल्याला जाणवला की शिक्षण मंत्र्यांना त्यामधला फरक माहित नाही. त्यानंतर मित्रांनो जी शिक्षक भरतीची एकंदरीत जी संख्या होती रिक्त पदांची त्याबद्दल सुद्धा आता सुद्धा फिक्स आकडा त्यांनी सांगितला नाही, नुसता गोंधळात सांगितला बारा हजार, तेरा हजार, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, पण एक आकडा सांगितला की त्यांनी वीस हजार, बारा ते वीस हजारांच्या दरम्यान काहीही असू शकतं. म्हणजे मित्रांनो या अगोदरच्या ज्या होत्या त्या जवळपास फाक्याच होत्या म्हणायचं की त्यांनी जे विधान परिषदेमध्ये वगैरे सांगितलेले वीस हजार चोवीस हजारचा जो आकडा मोठमोठा भला चांगला होता आणि यावेळेस त्यांनी सांगितले की आणखी रोस्टरचं बिंदू नामावलीचं कामच पूर्ण नाही, त्यामुळे आकडा फिक्स सांगता येणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो असं सुद्धा सांगितलं की भरती लवकर घेण्यात येणार होती, पण त्यामध्ये मराठा आरक्षण आलं आणि त्यामुळे पुन्हा बिंदू नामावली रोस्टर नवीन तयार करावं लागलं, त्यामुळे विलंब लागला. आता पुन्हा दहा टक्के सवर्ण आरक्षण लागू होत आहे, त्यामुळे आणखी विलंब लागेल असं सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांना त्या ठिकाणी नर्सरी जोडली जाणार आहे, त्यामुळे मित्रांनो एखाद्या वेळेस कदाचित पदांची संख्या कदाचित मित्रांनो यावेळेस तर वाढणार नाही, पण पुढच्या भरतीमध्ये कदाचित ती वाढू शकते. त्याचप्रमाणे मित्रांनो जे आहे पहा सगळ्यात महत्वाची एक गोष्ट त्यांनी थोडी पॉझिटिव्ह ज्याबद्दल सांगितली ती म्हणजे भरती पाच मार्च पर्यंत, म्हणजे जी आपल्याला एकंदरीत मुलाखतीमध्ये जर एखादी गोष्ट कोणती पॉझिटिव्ह वाटली असेल तर ती मुलाखत जी एकूण शिक्षक पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती होणार होती ती पाच मार्च पर्यंत होईल असं सांगितलं. पण आता हे पण जेव्हा होईल तेव्हाच खरं, कारण आतापर्यंतची जी आकडेवारी सांगितली भरतीची एवढी होणार तेवढी होणार, एवढा आकडा हजारांमध्ये चोवीस हजारांमध्ये, आता तो एकदम बारा हजारांवर आला आणि तो कसा तरी वाढत वीस पर्यंत गेला. पण आता पाच मार्चची जी मुदत दिली पाहूतपणे मित्रांनो खरंच त्या तारखेला शिक्षक भरती त्या तारखेपर्यंत पूर्ण होते का आणि येणाऱ्या बावीस तारखेला जाहिरात खरंच येते का? पण असं वाटत नाही कालच्या मुलाखतीवरून शिक्षण मंत्र्याच्या की बावीस तारखेला मुलाखत येईल आणि मित्रांनो पुन्हा ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणे सर्व भरती प्रक्रिया या ठिकाणी पार पडेल, कारण बावीस तारीख आता आलेलीच आहे चार पाच दिवसांवरती, तर आपल्याला वेट अँड वॉच करणं हा हीच एक गोष्ट आपल्या हातात आहे. त्याचप्रमाणे शिक्षण मंत्र्यांनी एक गोष्ट सांगितली की एकही रुपया न देता शिक्षक भरती केली जाणार, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती केली जाणार. संस्थांकडून संस्थांना तुम्हाला आता लाखो रुपये द्यायची गरज पडणार नाही. तेच त्यांचं पुन्हा ते क्रेडिट घेतलं त्यांनी की संस्था चालक जे होते कोर्टात गेले, मग थर्ड पार्टी म्हणून मीच उमेदवारांना सांगितलं, संघटनांना, उमेदवार जी बेरोजगार संघटना आहे डीएड बीएड, की तुम्ही थर्ड पार्टी म्हणून जा, आणि त्या ठिकाणी त्यामुळे ते केस जिंकले. तर या ठिकाणी फक्त त्याच्यामध्ये एकच सांगण्याचा मित्रांनो एकच पॉझिटिव्ह पॉईंट दिसला मला मुलाखतीमध्ये की पाच मार्च पर्यंत कदाचित संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं प्लीज आपली मतं खाली कमेंट्स मध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.